नाशिक विभागीय एक दिवसीय अभ्यास वर्ग तळोदा येथे संपन्न. स्वामी विवेकानंद ग्राहक तीर्थ तळोदा येथे नाशिक विभागीय एक दिवसीय अभ्यास वर्ग उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्राहक पंचायतचे राज्य अध्यक्ष विजय लाड होते, तर उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून माजी उपनगर अध्यक्षा भाग्यश्री चौधरी, राज्य सचिव अरुण वाघमारे, विभागीय अध्यक्ष डॉक्टर अजय सोनवणे, विभागीय सचिव सुरेंद्र सोनवणे, उपाध्यक्ष रणजित सिंह गौंड, पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, संघटक संजय शुक्ला व पुरवठा निरीक्षक अधिकारी द्वारका आगळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार शर्मा यांनी केलं, तर सूत्रसंचलन डॉक्टर जयपाल सिंह शिंदे यांनी केलं. उद्घाटनपर भाषणात आमदार राजेश पाडवी यांनी ग्राहक पंचायतचे कार्य समाजातील न्यायासाठी महत्वाचं असल्याचं सांगितलं. राज्याध्यक्ष विजय लाड यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विविध जिल्ह्यातील 130 साधक उपस्थित होते. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या साधकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर संजय कुमार शर्मा, कीर्तिकुमार शहा, अशोक सूर्यवंशी, रमेश मगरे, उदय निकम, महादू हिरणवाळे व अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.